मित्रांनो, माझे नाव संभव. तर आपले स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर जरा दिवसांपूर्वी माझे घटक चाचणी 1चे पेपर चालू होते, यामुळे मला काही मोठा व्हिडिओ टाकता आला नाही. तर आज रविवार, सुट्टीचा दिवस आणि उद्याच्या दिवशी श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आणि श्रावण महिना संपणार आहे. या निमित्ताने मी आलेलो आहे श्री क्षेत्र पांडेश्वर येथे पांडेश्वर मंदिरात. या मंदिराचा बद्दल इतिहासात असा उल्लेख आहे की हे मंदिर जेव्हा पांडव वनवासात होते त्यावेळी ते फिरत फिरत या ठिकाणी आले व त्यांनी हे मंदिर एका रात्रीत बांधले. तर अशा या ऐतिहासिक मंदिराला आपण आतमध्ये जाऊन भेट देणार आहोत. तर मित्रांनो, ही आहे करा नदी आणि हे मंदिर देखील करा नदीच्या तीरावरच वसलेले आहे. मंदिराच्या समोर हे तिहाणी बुरुंज आहे, याच्यावर जाऊन आपण दृश्य पाहू शकतो वरच्या बाजूने. हे आपण जरा वेळाने वरती जाऊन पाहणारच आहोत. तर या तिहाणी बुरुजाच्या समोरच्या बाजूसच नंदी मंडप आहे. नंदी मंडपात बऱ्यापैकी मोठा एक असा नंदी आहे. तर मित्रांनो, येथे मागे हा तिहाणी बुरुज आहे आणि याच्यावर जाऊन दृश्य पाहण्यासाठी येथे आपल्याला पायऱ्या पाहण्यास मिळत आहेत. त्याच्या थेट समोरच आपल्याला नंदी मंडप पाहण्यास मिळतो व येथे असा सुंदर व सुरेख असे नंदी महाराज आहेत. पांडवकालीन मंदिर असूनही या मंदिराचे आपण बांधकाम पाहू शकता. पूर्णपणे दगडी बांधकामात हे मंदिर बांधले गेले आहे. तर या बाजूस आपल्याला मंदिराचा गाभारा पाहण्यास मिळतो. तर आपण मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करूया. तर मंदिराच्या आत आल्यानंतर आपल्याला येथे बांधकाम पाहण्यास मिळते. अतिशय सुरेख व कोरीव हे बांधकाम आहे. तर येथे घंटी आहे. घंटी वाजवल्यानंतर आपण आतल्या बाजूस जाऊ. येथे एक अरुंद भिंतीच्या मधून आपल्याला मंदिर गाभाऱ्यात प्रवेश करावा लागतो. तर मंदिर गाभाऱ्यात आल्यानंतर आपल्याला दगडी बांधकामामुळे थंडावा जाणवतो. तर ही आहे पिंड. तर आपण आतमध्ये जाऊन याचे दर्शन घेऊया. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी पिंड पूर्णपणे पाषाणात ही पिंड बनवली गेली आहे व आज रविवार गर्दी नसल्यामुळे आपण येथे पूर्ण व्यवस्थितपणे दर्शन घेऊ शकता. तर आता मी पिंडीवरती पूजा करणार आहे. तर मी पूजा करताना सुरुवातीला पिंडीवरती दूध वाहणार आहे. ओम नमः शिवाय. दूध वाहिल्यानंतर मी पाण्याने अभिषेक घालणार आहे. ओम नमः शिवाय. आता मी हे केल्यानंतर देवाला फुले वाहणार आहे. येथे एक धोत्र्याचे फुल वाहिले आणि देवाला एक गोकर्णीचे फुल वाहिले आणि देवाला नमस्कार केला.
आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय व्यवस्थितपणे मंदिराचे दर्शन घेऊ शकता. या पिंडीबद्दल आपण येथील पुजारी श्री रमेश दळवी यांच्याकडून जराशी माहिती ऐकूया.
हे जे मंदिर आहे हे पांडवकालीन मंदिर, जिथं पांडवांनी त्यांच्या वडिलांचं म्हणजे पंडुराजाचं श्राद्ध या ठिकाणी पांडेश्वरमध्ये केलं. हे भगवान श्रीकृष्णांनी लिंग स्थापन केलं, जे की लिंग सिंहासनावरती फक्त एकमेव असं लिंग आहे की सिंहासनावरती लिंग आहे. तर तुम्ही प्रत्येक ठिकाणी लिंगाची पूजा करता, सगळं करता, खाली बसून पायावर डोकं ठेवता येतं लिंगाला. इथं पांडेश्वरमध्ये उभं राहून लिंगाला डोकं ठेवता येतं. अशी ही परमेश्वराची लीला आहे. आणि महत्वाचं म्हणजे हे जागृत देवस्थान आहे.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत मंदिराच्या उजव्या बाजूस. मंदिराच्या उजव्या बाजूस आपल्याला येथे तटबंदी पाहण्यास मिळते व मंदिराच्या आतील बाजूस काही झाडे देखील रोपण केली गेली आहेत. तर मंदिराच्या उजव्या बाजूला मंदिराला चिटकूनच एक श्री गणेशाचे मंदिर आपणास पाहण्यास मिळते. आम्ही श्री गणेशाच्या मंदिराच्या आतमध्ये जाऊन श्री गणेशाचे दर्शन घेतले. यानंतर श्री गणेशाच्या मंदिराच्या मागील बाजूस कुंती माता यांचे मंदिर आहे. कुंती माता म्हणजे पांडवांच्या आई. या मंदिरात देखील आम्ही दर्शन घेतले. येथे दर्शन झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या उजव्या बाजूस आलो. हे आहे युधिष्ठिर मंदिर, त्यानंतर महाबली भीम यांचे मंदिर आणि याच्यानंतर श्री सहदेव यांचे मंदिर. या मंदिरांमध्ये शिवलिंगच आहे. तर आपण त्या तटबंदीच्या मधून असणाऱ्या रस्त्यावरून वरच्या बाजूस आलो आणि वरच्या बाजूस आल्यानंतर आम्ही जे दृश्य कॅमेऱ्यामध्ये टिपले आहे हे आपण पाहू शकता. अतिशय हिरवगार आणि सुंदर असे दृश्य आपणास पाहण्यास मिळते. तर अशा या ऐतिहासिक मंदिरास आपण उद्या श्रावणातील शेवटच्या सोमवारी अवश्य भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.